नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडी मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आजचा आजचा गणपतीचा दिवस आहे ना, आजचा नववा दिवस आहे. नववा दिवस आणि नववी आरती आम्ही करत आहेत. बघा आता बघा या ठिकाणी दाखवत आहे बघा, मधुबालाच चाललेली आहे बघा, इथं आरतीचं इथं नियोजन चाललेले आहे बघा, तयारी चालू आहे जबरदस्त बघा. आणि आमच्या इथं डेकोरेशन पण आहे, बघू शकता गणपतीचं आमच्या बघा. बघा मित्रांनो, गणपती बघा, आम्ही बावीस वर्षापासून सारखी आम्ही गणपती बस बसितो आणि आरती पण करत राहतो. कसं आहे, पाच मिनिटं जरी आपल्या गण देवासाठी, आपल्या गणरायासाठी जर आपण वेळ दिला तर आपले कसं मन एकत्र राहते, एकाग्रता राहते. नाही तर चोवीस तास काम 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 म्हणलं तर कामच राहते. तरी आपण पाच मिनिटं आपल्या देवासाठी, मन शांतीसाठी, आपले विचार एकाग्रता होण्यासाठी आपण आरती करावे आणि रोज आरती करा. किंवा वर्षातून एकच दिवस येते की गणरायाचं आगमन होण्यासाठी, तरी आपण आहे ना दरवर्षी प्रमाणे तुम्ही घराघरामध्ये गणपती बसवा. आणि लोक तर आता हे संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही आरती केल्या जाते गणपतीची आणि सर्व महाराष्ट्रामध्ये आणि सर्व देशामध्ये ही गणपती बसवल्या जाते. आमचे मधुबाला हे तयार झालेले आहेत बघा, इथं सुसज्ज झालेले आहेत आता आरतीसाठी बघा, त्यांची सर्व मांडणी झालेली आहेत बघा. होय की नाही माय? चला माई या की माय, ये पटपट यावावं, आरतीला करावं माय, असे करू नये माय. या ये माय, उशीर झालाय, जायचं आहे माय आपला देवाला. बाई यावा ये माय, माय दीदी हा स्नेह उठकी माय, सुमित कुठं हात तर माय, बरी हो की माय, कधी आल्या चहा पिऊन जासेल या की माय. माय सोयरीन आली काय माय?
घ्या आरती सुरू करा.
फरक होता बघा. चला आरती घेऊत बघा मित्रांनो, बघा एकच मिनिट आता.
चला मी घेते जाऊ.
हा बघा मधुबाला घेता येत बघा, आता एकच घेतो की बघा आता की बघा
नाही तुम्ही घ्या ना आरती. थांबा.
आरती घेत आहे बघा मित्रांनो, आमची नवी आरती सुरू झालेली आहे बघा. अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य टिळकांनी ह्यांना हे गणेश उत्सवाची सुरुवात केलेली आहे बघा. गणेश उत्सवाची सुरुवात करण्याचा हेतू म्हणजे की बाबा एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब एकत्र राहावं या उद्देशाने ह्याने संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये, घराघरामध्ये हे आरती बसवल्या जाते बघा. हे आमचं जे आहे ना डेकोरेशन तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी बघा गणपतीचं बघा या ठिकाणी आहे बघा, असं हे आमचे गणपती बसलेले आहेत बघा, पाहू शकता या ठिकाणी लाइटिंग केलेली आहे बघा मित्रांनो, जबरदस्त बघून घ्या बघा. हे बघा मधुबालाचं नियोजन आहे बघा, हे अशा प्रकारे हे असं मंदिर आहे, डेकोरेशन बघा. हे आम्ही इकडे हे वॉलपेपर लावलेले आहेत बघा इथे या ठिकाणी, हे असे वॉलपेपर. आणि इथं जे आहे ना हे बघा असे फुल लावलेले आहेत मस्त पैकी.
या ठिकाणी फुलं आहेत छान. बघा कशी वाटते तुम्हाला फुलं बघा. आणि हे तुम्हाला पडदा दाखवतो बघा. पडदे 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 पण कसे आहेत आमच्या इकडे लावलेले आहे बघा. नवीन पडदे आहेत बघा, बघू शकता ह्या पडदे बघा. असे असा पडदा आहे बघा. हे पडदा असं आहे बघा. हे हे खिडकीचा पडदा आहे इकडे बघा छान बघा. हे पडदा बघा इकडे आहे. आता आम्ही आरतीला सुरुवात करत आहोत बघा मित्रांनो. बघा इकडे एक फुल असे हे हे मधुबालाचं हे दिमाग आहे, त्यांनी ठेवलेले आहे तिकडे एक फुल आणि इकडे एक फुल ठेवलेले आहेत बघा. दोन असे दोन फुलं आहेत. होय की नाही माय?
चल.
चला चला आरतीला सुरुवात.
हा?
चला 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 लवकर मित्रांनो. बघा आमचं डेकोरेशन कसं वाटलं नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन ब्लॉग पाठवू बघा. आणि हे आम्ही इकडे हे इकडे असं वॉलपेपर केलेलं आहे बघा.
आरतीसाठी गाणं लावते, चला, चला, चला. आज जास्त डीजे बीजे लावता.
हे बघा
हाताखाली वापरतो घ्या, चला.
एक मिनिट बघा. हे का पाठीमागे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा डेकोरेशन कसं वाटलं आमचं. हे आमचे आहेत बघा. त्यांनी अमेरिकेला गेले होते आमचे मधुबाला.
गणपती आरती गाणा,
त्यांनी खास आम्ही विनंती केली, पाया पडले की बाई या आरती करायचं आम्हाला, म्हणून त्यांच्या विनंतीला मान देऊन अमेरिकेला फर्र असे विमानानं आले.
गणपती आरती गाणा, गणपती गाणं आता.
तर आज ते फर्र जाणार आहे, ते विसर्जन झाले की होय की नाही माय? खरं आहे का खोट? मी खरंच बोलत असतो. हसते तर कसं असते, त्यांना आवड असते म्हणून त्यांना बरं वाटते.
चला.
लाईक करा, शेअर करा. Okay bye. आमचं डेकोरेशन कसं वाटलं नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी आवाज करू नको बे.
आणि सबस्क्राईब नाही केलं तर आमचा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. Okay bye.